सोलापुरातील धोत्री या गावातील ग्रामस्थांना आणि शेतकऱ्यांना भेडसावत असलेल्या पाणी समस्यांवर लोकसहभागातून जलसंधारण कामाच्या माध्यमातून कायमस्वरूपी उपाययोजनेसाठी ग्रामस्थांनी लोकवर्गणीतून जलसंधारण कामास सुरुवात केली आहे. या कामासाठी शासनाची कुठलीही मदत न घेता काम सुरू करण्यात आलंय. सोलापुरातील धोत्री हे 6000 लोकवस्तीचे गाव आहे. या गावामध्ये ग्रामस्थांना आणि शेतकऱ्यांना पाण्याचा प्रश्न फार बिकट होत चाललाय. यासाठी गावकऱ्यांनी आपलं धोत्री गाव पाणीदार बनवण्यासाठी धोत्री ग्रामविकास संस्था या अंतर्गत जलयुक्त शिवार अभियान पंधरवाडा या माध्यमातून गावातील तलाव खोलीकरण, नाला खोलीकरण, विहीर पुनर्भरण, शेततळे अशी कामे श्रमदानातून आणि लोकवर्गणीतून करणार आहेत. यासाठी 15 लाखाहून अधिक खर्च होणार असून ग्रामस्थ हा सर्व खर्च लोकवर्गणीतून करणार आहेत. प्रशासनाने हे गाव जलयुक्त शिवार अभियानात घेतलं नसल्याने ग्रामस्थांनी एकजूट होऊन शासनाची कुठलीही मदत न घेता ही सर्व कामे ग्रामस्थ करणार आहेत. गावकऱ्यांनी सुरू केलेल्या या उपक्रमास सर्वांनी मदत करावी आणि श्रमदान करावे असे आवाहन ग्रामपंचायतकडून करण्यात आलंय. लोकसहभागातून सुरू केलेल्या कामाला शासनाची आवश्यक ती मदत करू असे आश्वासन देण्यात आले.
जलयुक्त शिवार योजनेअंतर्गत गावकऱ्यांनी जे हे उपक्रम राबवत आहेत हे कुठल्याही शब्दामध्ये सांगू शकत नाही. असले गावाचं लोकांच्या स्वतःच्या वैयक्तिक कामासाठी हे उपक्रम राबवत आहेत आणि प्रत्येकाने आपापल्या शेतामध्ये स्वतः स्वतःच काम करून ही जलयुक्त शिवार योजना आणि प्रत्येक पाणी अडवा आणि पाणी जिरवा या कार्यक्रमासाठी आपण जे संपूर्ण गावकऱ्यांनी जे मदत करत आहेत किंवा कामं करत आहेत, श्रमदान करत आहेत, लोकवर्गणी गोळा करत आहेत, त्या दृष्टीने आपण ग्रामपंचायत मार्फती त्यांना सहकार्य करू आणि पाहिजे ते काम करण्यासाठी आम्ही त्यांना मदत करू.
गेल्या अनेक वर्षापासून आमच्या गावामध्ये पाण्याची दुर्भिक्ष आहे. पाण्या वाचून यातल्या ग्रामस्थांचं, शेतकऱ्यांचं अतोनात हाल होत आहेत. पर्यायाने या गावातील उत्पादनामध्ये प्रचंड प्रमाणात घट झालेली आहे. हे सर्व आमच्या लक्षात आल्यानंतर आम्ही एक गावातील युवकांना एकत्र केलं, त्यांचं संघटन केलं आणि सर्वांनी बसून एक याच्यावरती चर्चा केली, यावर आपण काय करू शकतो. त्यावर अनेकांचे मत घेतलं. सर्वांच्या मतानुसार एकच प्रश्न पुढे आला, गावातील पाणी समस्या. या पाणी समस्यावरती उपाययोजना करण्यासाठी आम्ही विविध ठिकाणी विविध मान्यवरांचं, जलतज्ञांचं या ठिकाणी मार्गदर्शन घेतलं आणि त्यांच्या म्हणण्यानुसार, त्यांच्या सांगण्यानुसार, त्यांच्या मार्गदर्शनानुसार या गावामध्ये एक पाणी चळवळ उभा करण्याचा संकल्प केला आणि गेल्या 1 मेला ग्रामसभा घेऊन गावामध्ये जागरूकता केली.
त्यांचा जो उद्देश पाहिला मी, खरंच कौतुकास्पद आहे. जलयुक्त शिवार अभियान ही लोक चळवळ व्हावी हा त्यांचा प्रमुख उद्देश आहे आणि त्या उद्देशातून त्यांनी आपल्या भागात जे नाले आहेत त्या नाल्यात जो गाळ साठलेला आहे तो नाळ काढण्याचं काम करणार आहेत. त्याचबरोबर जे काही थोडेसे तलाव आहेत तिथले त्या फार मोठ्या प्रमाणात गाळ साठलेला आहे तो काढण्याचं काम हे करणार आहेत. त्याच्यानंतर मी त्यांना एक विनंती केली आहे की विहीर पुनर्भरणची संकल्पना जी आहे याला थोडीशी आर्थिक मदत तुमच्या माध्यमातून द्या. कृषी विभाग पण आम्ही त्यांना मदत करू, म्हणजे जे काही विहीर पुनर्भरणचे जे आवश्यक जे खड्डे आहेत ते आमच्या कृषी विभागामार्फत करून देऊ आणि वाळू पण आम्ही त्यांना देण्याचा प्रयत्न करू. फक्त पाईप्स आणि दगड आणि खडी हे या संस्थेनं जर शेतकऱ्यांना मदत केली तर आपल्या गावामध्ये जवळपास एक 101 विहीर पुनर्भरणचे काम या माध्यमातून चांगलं होऊ शकेल. आणि हे नाला खोलीकरण सरळीकरण काम लोकसहभाग आणि नंतर मग याला जोड जी देणार आहे आपण शासनाची ते महात्मा गांधी रोजगार हमी योजनेअंतर्गत फळबाग लागवड, ठिबक सिंचन हे शासनाच्या अनुदानातून सर्व शेतकऱ्यांना याचा लाभ देण्यात येईल. याच्याबद्दल कुठल्याही प्रकारचं सगळ्या प्रकारचं सहकार्य या ग्रामस्थांना आम्ही कृषी विभाग, शासन, महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून आम्ही यांना 100% देण्याची आम्ही हमी घेतो.
इम्रान सय्यद, C 24 तास, सोलापूर.